इतिहास पराभवाची सुद्धा नोंद घेतो, फक्त संघर्षात दम असला पाहिजे. मित्रांनो नमस्कार, मी Advocate - Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुणे येथून आपले स्वागत करतो. तुम्ही एखादी प्रॉपर्टी ज्यावेळेस विकत घेत असतात तर त्या प्रॉपर्टी संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्या समजून घेणं आपल्याला तितकंच महत्त्वाचं देखील आहे. अन्यथा आपण प्रॉपर्टी घेतो परंतु भविष्यात अनेक कायदेशीर बाबी आपल्या समोर उद्भवत असतात. म्हणूनच एखादी प्रॉपर्टी ज्यावेळेस तुम्ही विकत घेत असाल त्यावेळेस तुमच्या समोर built up area, super built up area, carpet area अशा अटी समोर येत असतात. परंतु कोणतेही बांधकाम जे असेल त्या संदर्भात त्याची मोजणी ही स्क्वेअर मीटरमध्ये किंवा स्क्वेअर फूटमध्ये होत असते, ही बाब समजून घ्या. कारण अशा अटी तुम्हाला गोंधळात टाकू शकतात आणि असं होतं देखील. म्हणूनच हे समजून घ्या की चटई क्षेत्र आणि बिल्डअप क्षेत्र याच्यामध्ये खूप फरक आहे. म्हणूनच चटई क्षेत्र म्हणजे काय, तर यामध्ये फ्लॅट किंवा अपार्टमेंट मधील क्षेत्र जे तुम्ही कार्पेट वापरून कव्हर करू शकतात ते कार्पेट क्षेत्र आहे. निव्वळ वापरण्या म्हणून देखील ओळखले जाते. चटई क्षेत्र हे खरे तर तुमच्या घरातील जी काही जागा असते जी कार्पेट घालण्यासाठी वापरली जाऊ शकते. यात अंतर्गत भिंतींची जी काही जाडी असते ती समाविष्ट असते, परंतु टेरेस असेल किंवा बाल्कनी असतील या त्याच्यामधनं वगळल्या जातात. तांत्रिकदृष्ट्या आतील भिंतीमधील जे काही अंतर असतं ते कार्पेट आहे. तसेच जर ते अपार्टमेंटच्या आत असेल तरच त्यामध्ये जिना हा समाविष्ट असेल. त्यामुळे मित्रांनो ही बाब समजून घ्या की आधी व्हायचं काय, जे डेव्हलपर म्हणतील तेच खरं. त्यामुळेच 2016 साठी रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये रेरा कायदा हा लागू करण्यात आलेला आहे. 2016-17 पासून जे काही बिल्डर आहेत त्यांना कंपल्सरी चटई क्षेत्र जे आहे त्या संदर्भातच पैसे घेण्याचा अधिकार आणि विकण्याचा अधिकार आहे. रेरानुसार अपार्टमेंटच्या निव्वळ वापरण्यायोग्य मजल्याच्या क्षेत्रामध्ये बाह्य भिंती, बाल्कनी किंवा वरांडा आणि कोणत्याही खुल्या टेरेसचे क्षेत्र हे वगळले जाते. परंतु अपार्टमेंटच्या अंतर्गत विभाजन भिंतींनी व्यापलेले क्षेत्र हे समाविष्ट आहे.